नमस्कार. ज्यांचं भाषण आपण आधी ऐकलं आणि आपल्या सगळ्यांचेच या भागातले आणि काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते आणि आपले मार्गदर्शक उल्हासदादा, श्री महेश झगडे, अरविंदजी शिंदे, रमेशदादा बागवे, अंकुश काकडे, कमलताई, अभयजी छाजेड, प्रशांत जगताप, रफिक शेख, मुख्तार शेख, अविनाश बागवे, आबा बागुल, जयश्रीताई, अमित बागुल, हेमंत बागुल, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, पुणे महानगरपालिकेच्या राजीव गांधी अकॅडमी ऑफ ई-लर्निंग स्कूल या शाळेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत. सुरुवातीलाच या राज्याचे एक युवा नेतृत्व, ज्यांच्याकडून या देशाला खूप आशा अपेक्षा होत्या, पण ते खूप लहान वयात आपल्यापासून निघून गेले, असे कैलासवासी राजीव गांधी यांना मनापासून आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते. आणि या ई-लर्निंग स्कूल, आबा, मी तुम्हाला गंमत म्हणून सांगते की मी जेव्हा पहिल्यांदा खासदार झाले, माझ्या पहिल्या टर्ममध्ये तुम्ही ही शाळा कदाचित 14ला सुरू केली, 11ला सुरू. मला आठवतंय की मी आणि मला वाटतं विशाल तांबे या शाळेच्या बाहेरून गेलो होतो काही कार्यक्रमासाठी आणि मला विशाल तांबेनी सांगितलं होतं, ही वास्तू आहे ना, ही पुण्यामधली सगळ्यात चांगली शाळा आहे आणि आबा बागुलांनी केली आहे. मी म्हटलं, आपण आज जाऊया का? तर ते म्हणले, नाही, आता नाही, परवानगी घ्यावी लागेल, मी परवानगी घेतो आणि मग आपण आत एकदा शाळा बघायला जाऊया. ना विशाल तांबेंनी परवानगी घेतली ना तुम्ही मला बोलवलं. पण अर्थातच कुठेतरी माझी will power चालली, उशिरा का होईना मला इथे यायला मिळालं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. पण खरंच एक आदर्श महानगरपालिकेची शाळा. शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं असे सगळेच म्हणतात आणि समतेची भाषा, समता ही फक्त तुमच्या नावावरच्या शेजारी कुठली डिग्री लागते ना यांनीच होते, बाकी कशाने होत नाही. तुमचा कुठल्याही घरात जन्म झाला असू दे, काही फरक पडत नाही, पण एकदा चांगल्या दर्जाचं शिक्षण तुम्हाला मिळालं म्हणजे मगाशी आबा तुमच्या त्या फिल्ममध्ये दाखवलं की इथली दोन नासाला गेलेली आहेत. कुठल्याही प्रायव्हेट कॉन्व्हेंटमधली मुली एक वेळ नासाला गेली नसतील, पण आबा बागुलांच्या स्वप्नातल्या शाळेतली मुलं आज नासाला जाऊ शकतात. मला असं वाटतं आबा तुमच्या सगळ्या कष्टांचं चीज म्हणजे ही शाळा आणि ही वास्तू आहे. आणि महेश झगडेंचा बघूया करूया न म्हणल्यामुळे कारण हे खरं आहे की एक आम्ही लोकप्रतिनिधी आणि हे जे अधिकारी असतात ह्यांचं आमचं एक प्रेमाचं पण एक गमतीचं नातं असतं. मला आठवत आहे कैलासवासी यशवंतराव चव्हाण नेहमी म्हणायचे, त्यांचं हे वाक्य आहे की सत्ताधाऱ्यांमध्ये बसलेल्या नेत्यांनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी हो म्हणायला शिकलं पाहिजे, तरच हा देश पुढे जाईल. आणि खरं आहे, मला वाटत नाही आमच्या कुणातच नाही म्हणायची हिंमत आहे. जो येईल त्याला तू काळजी करू नको, मी बघतो, करतो. आणि खरंच आम्हीही प्रयत्न करत असतो, ते काय उगाच लिप सर्व्हिस नसते की तुम्ही आलाय. आमची खरंच इच्छा असते की आमच्याकडे आलेल्या प्रत्येक व्यक्तीला होच म्हणावं. आणि आम्ही याचं कारण असं की मी लोकप्रतिनिधी आहोत आणि लोकप्रतिनिधी असतं की हो म्हणून काम करायचं आणि नाही झालं तर प्रयत्न तरी करत राहायचे, काम सोडून द्यायचं नाही. आणि अधिकारी हे अर्थातच नियम कायद्याने चालतात, त्याच्यामुळे त्यांना कदाचित हो म्हणणं सोपं दरवेळीस नसतं, पण जेव्हा एका अधिकारी मनावर घेतो तेव्हा काय होऊ शकतं याचं अतिशय सुंदर उदाहरण म्हणजे ही संस्था आणि ही शाळा आहे. आणि त्याला राजीव गांधींचं नाव दिलं आहे. या देशात खरंच ज्यांनी कम्प्युटरमध्ये क्रांती घडवली त्या राजीव गांधींच्या नावाने आपण हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम केला. आणि तुमच्यानंतर बऱ्याच ई-लर्निंग स्कूल या राज्यात आणि देशात झाले. दुर्दैव आहे की तुम्ही ही झाल्यानंतर मनमोहन सिंग साहेबांना भेटला, पण आपलं सरकार राहिलं नाही, पण फार दिवस राहिले नाही त्याला. आपला सरकार लवकर येणार आहे आणि कम्प्युटर हा प्रत्येक शाळेमध्ये पोचवण्याची नैतिक जबाबदारी ही आपल्या सरकारची असणार आहे. माझी आज एक थोडासा वेगळा विषय मी आपल्यासमोर मांडणार आहे. हा विषय थोडासा वेगळा आहे, पण परवाच्या दिवशी जी घटना बदलापूरला घडली त्याचा जाहीर निषेध एक समाज म्हणून आपण केला पाहिजे. पण सत्तेत असू दे किंवा विरोधात, सगळ्याच गोष्टीत राजकारण येत नाही आणि काही विषयांबद्दल दोन्ही बाजूनी अतिशय संवेदनशीलपणे वक्तव्य केली पाहिजे. त्याच्यामुळे कितीही मनस्ताप, राग या सरकारचा आला असला तरी अशा वेळेस आम्हालाही तोल सोडून चालणार नाही, कारण हा विषय अतिशय गंभीर आहे. पण माझी आबा तुम्हाला विनंती राहील, तंत्रज्ञानाबरोबर ह्या वास्तूमध्ये फक्त मुलींना नाही, या वास्तूतल्या मुलांना, पुरुषांना, लहान मोठ्या टीमला, टीचर्सला, प्रत्येकाला गुड टच बॅड टचचा जो मोठा कार्यक्रम अनेक शाळांमध्ये घेतला जातो तो फक्त मुलींपर्यंत सीमित आपण ठेवतो, तो मुलांनाही शिकवला पाहिजे. कारण का शेवटी जोपर्यंत मुलांना आपण त्या कार्यक्रमात घेत नाही, त्या घरातल्या पुरुषांना, त्या टीमला त्याचं नियम कायदे आपण सांगत नाही, तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही. हा एक सामाजिक प्रश्न आहे. मी कधीच म्हणणार नाही की कुठलं सरकार म्हणतं अशा चुकीच्या गोष्टी व्हाव्या. हा सरकार नाही, हा सामाजिक प्रश्न आहे. पण सत्तेमध्ये असल्या त्यांनी कधीतरी थोडी का होईना नैतिकता दाखवावी. आम्हाला नैतिकतेबरोबर बऱ्याच गोष्टी ते सांगत असतात, म्हणून अनेक वेळा ते जेव्हा जय श्रीराम म्हणतात ना, मी कधीच जय श्रीराम म्हणत नाही, मी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणते, कारण का माझ्यासाठी ते मर्यादा पुरुषोत्तम राम आहे. माझी श्रद्धा आहे. आता श्रद्धा आणि अंधश्रद्धेमध्ये खूप अंतर आहे. माझी श्रद्धा कुणावर आहे हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे, तुमची श्रद्धा कुणावर आहे हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण एक समाज म्हणून आज मी जे बघते राज्यामध्ये, मी ज्या मुंबई पुण्यामध्ये मगाशी ज्या शिक्षिकेनी ज्या मुलीला शिकवलं ना, माझी शाळा पुण्यात आहे, मी पुण्यात नाही शिकलेली, माझा जन्म पुण्याचा आहे, माझं शिक्षण पूर्ण मुंबईला झालेलं आहे. त्याच्यामुळे सगळंच गुगलवर वाचता ते खरं नसतं असं मला शिक्षकांनाही सांगायचं आहे, कारण गुगलही चुका करू शकतो, हे कधीतरी गुगल मॅपवर चुकल्यावर तुम्हाला कळेल, पण गुगलवरच्या सगळ्या गोष्टीच काही खऱ्या नसतात. पण आपण सगळ्यांनी एक समाज म्हणून शिक्षणाचा पुढचा टप्पा, जे दुर्दैव आहे की मला हे भाषण करावं लागतंय, पण मी ज्यावेळी शाळा कॉलेजमध्ये होते तेव्हा अंधश्रद्धेबद्दल आम्हाला फार काही वाट सांगावं लागलं नाही, कारण का आमची श्रद्धा होती आणि अंधश्रद्धा खरीच त्या काळात समाजात नव्हती. पण आज अंधश्रद्धा प्रचंड या राज्यामध्ये, देशामध्ये वाढावी लागली आहे. आणि ह्या देशाचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरूंचं एक वाक्य आहे की जोपर्यंत सायंटिफिक टेम्पर या देशात पुढे आपण मुलांना शिकवत नाही तोपर्यंत ह्या देशाची क्रांती होणार नाही. आणि त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा नासाला मुलं पाठवता, खरंच या संस्थेचं कौतुक आहे. स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, शिक्षकांसाठी एकदा जोरात टाळवा, कारण का तंत्रज्ञान आणि आता तर आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे आणि एवढं जर तुम्ही टेक्नॉलॉजी बघत असाल तर त्याच्यात अनेक शिक्षणात बदल होणार आहेत. पण आबा, एक गोष्ट मी तुम्हाला अतिशय प्रांजळपणे सांगू इच्छिते की कितीही आर्टिफिशियल इंटेलिजन्स आला, म्हणजे काल तर मला एका या मीडियाच्या व्यक्तींनी विचारलं की आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी ठरवलंय पुढचं राज्य कुणाचं येणार आहे. म्हटलं ह्या देशामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स सरकार ठरवत नाही, मतदार राजा ठरवतो कोण इथे सरकारमध्ये बसणार आहे. त्याच्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये जरा फार वाहत चालले आहेत लोक. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स जरी तुम्ही संस्थेत आणलं तरी शिक्षकाची एक खूप मोठी भूमिका ही ह्या शिक्षणात बघा काय दिवस आले, चिठ्ठी आली आवरा. त्यांना वाटलं ही बाई आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये गेली म्हणजे अर्धा तास भाषण थांबवत नाही. पण मी एक आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक छोटासा मुद्दा सांगून माझं भाषण संपवते. किती धाक असतो बघा अध्यक्षाचा. तुम्ही मला आयर्न लेडी वगैरे काय काय म्हणताय, मी किती प्रशांतदादांना घाबरते बघा, माझं भाषण आवरते मी. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा आला तरी खूप नवीन तंत्रज्ञान शिक्षणात आपल्या आयुष्यात येणार आहे. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्समधून पुढची पिढी ही पूर्णपणे आपल्याला या देशात उभी करता नाही, त्याला एक शिक्षक, एक गाईड हा लागणारच आहे. त्याच्यामुळे कितीही तंत्रज्ञान आलं तर शिक्षकाची जागा, गुरुची जागा ही कुठलाही संगणक किंवा एनर्जी घेऊ शकत नाही. मी माझं एक शेवटचं उदाहरण घेऊन माझं भाषण संपवते की मुलं म्हणजे मला दोन मुलं आहेत, माझ्या दोन्ही मुलांची पर्सनॅलिटी अतिशय वेगळी आहे. माझ्या मुलीला गणितात प्रचंड मार्क पडतात, माझ्या मुलाला गणितात मार्क पडत नाहीत. माझ्या मुलाला भाषा आणि इतिहासात मार्क पडतात, माझ्या मुलीला त्याच्यात पडत नाही. आता जन्म देताना तीच आई वडील, पण एवढा मोठा कॉन्ट्रास्ट दोन मुलांमध्ये. तुम्ही एका वर्गामध्ये 40 ते 60 वेगळ्या पर्सनॅलिटी आणि वेगळ्या आयक्यूची मुलं शिकवता, पण तरी ती सगळी पास होतात आणि मेरिट लिस्टमध्ये येतात. आबा, तुमच्या टीमचं कितीही कौतुक केलं, या शिक्षकांना खरं तर आपण कितीही मान सन्मान केला तरी कमी आहे, की एवढे कॉन्ट्रडिक्शन्स असणारी मुलं ते शिकवतात. आता मला सांगा, हे कम्प्युटर हे काम करू शकेल का? किंवा एखादा मूल त्याला त्या भाषेची किंवा त्या विषयाची आवड कशामुळे निर्माण होते, ती फक्त IQमुळे नाही, पण शिक्षकामुळे ती होते. त्याच्यामुळे पुढचं कितीही तंत्रज्ञान बदललं तरी शिक्षक हा केंद्रबिंदू ठेवूनच शाळा पुढे चालली पाहिजे. कितीही ई-लर्निंग असलं तरी त्या ई-लर्निंगच्या मागे खूप मोठा शिक्षक याचा खूप मोठा रोल असतो. त्यामुळे आज या शाळेमध्ये एक परफेक्ट कॉम्बिनेशन आबा तुम्ही केलं आहे, एकीकडे ई-लर्निंग आणि एकीकडे उत्तम शिक्षक आणि समतेची भाषा. त्यामुळे आज कुठल्या बॅकग्राऊंडमधून तुम्ही येता याच्यात काही फरक पडत नाही. तुम्ही कुठे शिकता आणि स्वतःच्या कर्तृत्वावर काय करून दाखवता, समाज त्यालाच मानसन्मान करतो. आणि जे काही कराल, माझी एकच विनंती प्रत्येक युवक आणि युवतीला इथे असेल की ही जर इंग्रजी माध्यमाची शाळा असेल, ही इंग्रजी माध्यमाची शाळा असली तरी शेवटी मातृभाषेबद्दल प्रेम, आदर आणि सन्मान, तुमची जी काही मातृभाषा असेल, जी कुठलीही तुमची मातृभाषा असेल. आता माझी मातृभाषा मराठी आहे, जेवढं आईवर प्रेम करा, मावशीवर पण तेवढंच करा. इंग्रजी भाषा ही आपली मावशी आहे, पण आपली मराठी भाषा ही आपली मराठी भाषा आहे, ती आपली आई आहे. त्यामुळे इंग्रजी जरूर शिका, हिंदी जरूर शिका, पण आपली जी काय तुमची उर्दू असू शकते, फारसी, तुमची जी काय मातृभाषा असेल, मातृभाषेबद्दल मान सन्मान हा असलाच पाहिजे. आणि आबा, मी तुम्हाला विनंती करीन की आपल्याही शाळेमध्ये जर मराठी भाषा किंवा कुठलीही त्यांची मातृभाषा असेल त्याच्यासाठी एक वेगळा कार्यक्रम वर्षातून एक वेळा घ्या, दोन वेळा घ्या, तीन वेळा घ्या, पण प्रत्येक मुला आणि मुलींनी तिच्या मातृभाषेमध्ये काहीतरी वर्षभरात एखादी ॲक्टिव्हिटी ही केलीच पाहिजे. कारण का त्याच्याशिवाय आपल्या ह्या भाषा टिकणारच नाही. कारण अनेक कुटुंबांमध्ये आता इंग्रजी सगळेच बोलायला लागले. म्हणजे माझंच उदाहरण बघा, माझा नवरा, माझी मुलं आणि मी इंग्रजी भाषेत बोलतो. माझी मुलं फक्त त्यांच्या आई वडिलांशी, आजी आजोबांशी मराठी बोलतात. दोन्ही बाजूच्या आजी आजोबांशी मराठी बोलतात, आई वडिलांशी बोलत नाही. आमच्या पिढीमध्ये माझे भाऊ बहीण आणि आम्ही, माझी पिढी ही सगळी आपापसात दिवाळीला भेटली की मराठीच बोलते. पण आमची पुढची पिढी आहे ही दिवाळीला भेटली की त्यांचा एक ग्रुप बसतो, आमचा एक ग्रुप बसतो, आम्ही मराठीत बोलतो आणि ते सगळे इंग्रजी बोलतात एकामेकाशी. आणि आम्ही मराठी जास्त बोलायला गेलं, उत्तर इंग्रजीत येतात. म्हटलं मला समजलं नाही, ते म्हणले येतं की तुला इंग्रजी कशाला. पण ही माझ्या पिढीने केलेली चूक आहे आणि मी कबूल करते की माझी पिढी त्या इंग्रजी आणि दुसऱ्या भाषा शिकवण्यात इतकी व्यस्त राहिली की आम्ही विसरून गेले की आमची मातृभाषा हीही आली पाहिजे. त्यामुळे मातृभाषेवर प्रेम करा. मातृभाषा ही आपली एक वेगळी ओळख आहे, आपले संस्कार आहेत, त्याच्यामुळे ती ओळख, हे मातीची नातं विसरू नका. आणि काही तुम्हाला मराठी भाषेसाठी महाराष्ट्रात ही अतिशय चांगलं डिपार्टमेंट आहे, ते फक्त वर्षातून एकदाच कार्यक्रम घेतं, पण आपण जरी सरकार, सगळं सरकारने का करावं, चला आपण पुढाकार आबा आपल्या शाळेतून घेऊया की ह्या ई लर्निंग स्कूलमध्ये मातृभाषावर प्रेम करायला आपण हा कार्यक्रम सुरू करूया. आणि पुढच्या वर्षी जर आपण आम्हाला पुन्हा बोलवलं तर प्रत्येकाने मातृभाषेत प्रत्येकाने काहीतरी वेगळं आम्हाला दाखवावं. आम्हाला नाही समजलं तर ट्रान्सलेटर ठेवू. जे एखाद्याने सुंदर उर्दूमध्ये काही लिहिलं तर कदाचित आम्हाला समजणार नाही, ट्रान्सलेटर ठेवू. पण प्रत्येक शाळेमध्ये माझी आग्रही राहील की दोन गोष्टी, संविधानाचा कार्यक्रम, संविधानाने दिलेले हक्क आणि खरंच भारताचं संविधान काय ह्याची माहिती आणि आपली मातृभाषा, हे दोन कार्यक्रम. आणि मी तुम्हाला शब्द देते की महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार येईल तेव्हा यातले व्यासपीठावरचे काही मंत्री होतील अशी माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडून, आणि माझ्या मतदारसंघातली कामं तुम्ही कराल एवढीच अपेक्षा करते. पण संविधानाच्या बद्दल कार्यक्रम आणि मातृभाषेवरचं प्रेम असे दोन मोठे कार्यक्रम हे महाविकास आघाडीचं शिक्षण खातं जरूर चालवेल, एवढीच माझी मागणी मी महाविकास आघाडीच्या सगळ्या सरकारकडे नक्की करीन. आज मी इकडे बघून भाषण करतच नाही का इकडे बघितलं की प्रशांत दादा डोळे मोठे करतो, पण आज इथे आल्यानंतर अतिशय एक चांगला कार्यक्रम, चांगले शिक्षक आणि युवक आणि युवतींची भेट आणि त्यांचा सत्कार करायची आपण मला संधी दिली. कार्यक्रमाला यायला उशीर झाला कारण का बदलापूरला जी घटना घडली त्याचा निषेध हा करण्यासाठी आम्ही एक आंदोलन केलं होतं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सगळ्यांनीच महिला आणि नागरिक सुरक्षितता याच्याबद्दल हा विषय आपण एक समाज म्हणून गांभीर्याने घेतला पाहिजे. यामध्येही आबा तुम्ही आणि संस्था या संपूर्ण भागामध्ये चांगलं काम उभं पुढच्या काही काळात कराल, एवढीच संस्था चालक महानगरपालिकेकडून अपेक्षा करते. श्री महेश झगडेंनी याच्यात अनेक वर्ष अतिशय उत्तम काम केलं. त्यांच्याही भाषणामध्ये त्यांनी ज्या काही अपेक्षा एक खासदार म्हणून ज्या माझ्याकडून घेतल्या त्यांच्याशी चर्चा करून देशपातळीवर आणि काही ह्या सगळ्या संविधान किंवा महिला सुरक्षितता किंवा नागरिक सुरक्षितता आणि भाषेवरचं प्रेम ह्याच्यावर जर तुम्हीही आम्हाला तुमचा एवढा अनुभव आहे त्याच्यातून आम्हालाही काही मार्गदर्शन करू शकला तर एक पॉलिसी लेवलला एक चांगलं काम आपण एकत्र मिळून, इलेक्शन्स येतील जातील हो, पण जर आपल्या पिढीला आपण चांगले संस्कार आणि शिक्षण देऊ शकलं नाही तर ही पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. त्यामुळे या सगळ्याचा फार एक गांभीर्याने आपण सगळे विचार करूया आणि महाराष्ट्राची आन बान आणि शान ही देशामध्ये फक्त ड्रग्ज, बलात्कार या गोष्टीतून कुठेतरी दूर करून पुणे हे माहेर आहे, हे ज्याला East Oxford of the East ज्याचा म्हणतात, शिक्षणाचं माहेरघर आहे, त्याची जी वेगळी ओळख होती ती पुन्हा आणायची जबाबदारी आज व्यासपीठावरच्या प्रत्येक व्यक्तीवर आहे. आणि माझी अपेक्षा आहे की आपण सत्तेमध्ये आल्यानंतर ज्या काही कृती हा पुण्यामध्ये झाल्या आणि पुण्याची जी बदनामी गेल्या 1-1.5 वर्षात झालेली आहे त्याच्यात आपल्या पुण्यावर जो काही घात झालेला आहे ते नीट करण्याची ही जबाबदारी आबा तुमच्यावर आहे. त्याच्यामुळे ही सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे हे काही एक फक्त कार्यक्रम सेंट्रिक नाही आहेत, माझ्या तुमच्याकडून आणि व्यासपीठावर सगळ्याच म्हणजे अनेक वर्ष आपणही मंत्री राहिलेला आहात, त्यामुळे आज तर तुम्ही तर होम मिनिस्टर होता ना, या राज्याला आज MOSच नाही, राज्यमंत्रीच नाही आहे होमचा, आणि आपले गृहमंत्री बऱ्याच वेळा दिल्लीला असतात, त्याच्यामुळे कारभार कोणी ते फक्त माहितीच नाही. ठीक आहे, आता ते आपल्याला फार दिवस नाही सहन करायचं आहे, पुढच्या 2-3 महिन्यात ते सगळं नीट करायचं आहे, पण जेव्हा आपलं सरकार येईल तेव्हा शिक्षण खात्याला महत्त्व देऊन हे मूलभूत प्रश्न हे सोडवण्याची जबाबदारी आम्ही सगळे मिळून एकत्रपणे घेऊ. आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण स्वागत केलं याबद्दल मनपूर्वक आभार मानते. आणि ताई, तुम्ही मला मगाशी म्हणला की मी साडी दिली आहे ती नक्की नेसा, ती मी नक्की नेसून मी इंस्टाग्रामवर टाकून तुमचे आभार मानीन एवढा शब्द देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
एक मिनिट ताई.
आबांचं तुम्ही आजपर्यंत संपूर्ण काम पाहिलेलं आहे, तरी आबांना आमदार करण्यासाठी तुमचं सिंह.